नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील नागरिकांना मिळणार मोफत घर. आज आपल्या प्रत्येक नागरिकांचं एक स्वप्न असतं, प्रत्येकाचं स्वतःचं घर असावं. परंतु हे घर बांधण्यासाठी जागा लागते, पैसा लागतो. पैशाच्या आर्थिक अडचणीमुळे भरपूर लोक घर बांधत नाहीत. याचाच विचार करत राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या अनुषंगाने आता घर बांधण्यासाठी सरकारकडून पैसे मिळणार आहेत. केंद्र सरकार यांच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. त्यांना घर बांधण्यासाठी पैसे मिळणार आहेत. त्यामुळे त्यांच्या घराचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे. आपले हक्काचे स्वतःचे घर असलेले प्रत्येकाला एक आनंदाची गोष्ट आहे. तर हे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्राला किती घर मंजूर झालेले आहेत त्याचं पाहणे आपल्याला अर्ज असावा लागतो आणि पात्रता काय असेल आणि ते पैसे घरकुलातील आपल्या किती रक्कम मिळणार आहे, हे कशा प्रकारे मिळणार आहे आणि आपल्या खात्यात किती पैसे जमा होतील याविषयी आपणास संपूर्ण माहिती बघणार आहोत.